जय आगरी कोली. खरं तर काय बोलू काहीच समजत नाही, कारण काही गेल्या दिवसापूर्वी आपल्या समाजाची मुलगी अक्षताई हिच्यावर तीन पुजाऱ्यांनी बलात्कार केला. तिचं काही कारणांमुळे घरात भांडण झालं होतं, तर ती देवळात गेली की तिला वाटलं मी तिथे सेफ राहीन, पण तिथेही तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार केला. ताई एक दिवस मंदिरात राहिली आणि नंतर तिथल्याच पुजाऱ्यांनी तिला चहामध्ये गुंगीचं औषध टाकून दिलं आणि नंतर तिच्यावर बलात्कार केला. काही तासानंतर ताईला शुद्ध आली. तिथल्याच पुजाऱ्यांनी नंतर तिचा गळा दाबला आणि दगडाने मारलं आणि नंतर वरून ढकलून दिलं. ते बेलापूरमध्ये सापडलं. ताईला न्याय मिळालाच पाहिजे. आज ती होती, उद्या आपल्या आई बहिणी असतील. ताईला शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे. जेवढं जमाल तेवढे व्हिडिओ फोटो शेअर करा. ताईला शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हे केलंय त्यांना मोठ्यात मोठ्या शिक्षा झाली पाहिजे.